ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि काय?
जय भीम, नमो बुद्धाय. मी आनंद सैंदाने. एकतीस जुलै एकोणीसशे सदोतीसला भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे धुळ्यामध्ये एका कोर्टाच्या कामासाठी आले होते आणि बाबासाहेब आंबेडकर ज्या शासकीय विश्रामगृहामध्ये थांबले होते तो ट्रॅव्हल्स बंगला अर्थात आत्ताची संदेशभूमी, या संदेशभूमीला शासनाने राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करावं ही मागणी घेऊन आणि समाजामध्ये जनजागृती करण्याकरिता आणि संदेशभूमीचा संपूर्ण खानदेशामध्ये प्रचार प्रसार झाला पाहिजे याकरिता संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थिकलश संदेश यात्रा ही आम्ही सात फेब्रुवारी रोजी वरळी रमाईच्या स्मारकाला अभिवादन करून आम्ही चैत्यभूमी या ठिकाणाहून आम्ही ती रथयात्रा सुरू केलेली आहे आणि ती रथयात्रा आम्ही संपूर्ण दोन हजार सदोतीस पर्यंत पाच टप्प्यामध्ये आम्ही ती आयोजित करणार आहोत. हा पहिला टप्पा आहे जो पूर्ण खानदेशामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या भागामध्ये हा ही रथयात्रा फिरणार. ती काही आमची आयोजक समिती होती, त्या आयोजन समितीने या रथयात्रेला आणि भिक्खू संघाचं एकदम आनंद आणि हर्षोल्लासामध्ये त्यांचं त्यांनी स्वागत केलेलं आहे. धन्यवाद. जय भीम.
दादा, ह्या रथयात्राचा पुढील प्रवास कसा आहे आणि तो चाळीसगावहून कुठे जाणार आहे?
ही रथयात्रा खानदेशातील जे काही धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्हा आहे तर संपूर्ण चारही तिन्ही जिल्हे फिरणार आहे. त्याच्यानंतर आता ही आता चाळीसगावमध्ये रथयात्रा आलेली आहे आणि ही यात्रा ही सकाळी सहा वाजता ही भडगाव पाचोराकडे रवाना होईल. पन्नास किलोमीटर आम्ही दर दिवसाला आम्ही प्रवास करत आहोत आणि रस्त्यामध्ये येणाऱ्या जे जे गाव असतील त्या सर्व गावांमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, भारत बौद्धमय करण्याचा विचार आणि संदेशभूमीचा प्रचार प्रसार आणि संदेशभूमीमध्ये जी एकोणीसशे छप्पन पासून जी काही अस्थि होती त्या अस्थिचा प्रचार प्रसार करण्याचं आम्ही ध्येय घेऊन ही रथयात्रा काढलेली आहे. ती तेवीस फेब्रुवारी रोजी धुळ्यामध्ये संदेशभूमीला एक बौद्ध परिषद घेऊन त्या ठिकाणी तिचं समापन होणार आहे. आपण देखील आपण त्या समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं हे मी आपल्याला आजच निमंत्रण देत आहे. धन्यवाद. जय भीम.
जोडायचे आहे. नमामि धम्मं नमामि संघं नमामि. माझ्या पाठी सर्वांनी बोलायचे आहे. नमो तस्स भगवतो हरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो हरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो हरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमन संपन्नं पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समाद्यामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समाद्यामि। कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाद्यामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाद्यामि। सुरामेरयमज्ज पमादठाना वीरमणि सिक्खापदं समाद्यामि। तीसरणेन सद्धि पंचशीलं धम्मं साधुकं सुरिकितं कत्वा पमादेन शीलं संपादेथ। साधु साधु साधु. नमन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. पुढील कार्यक्रमाचा आदेश आहे, सुरुवात करावा.
बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं सङ्घं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। सङ्घं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि।
संघं शरणं गच्छामि।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रेचे चाळीसगावात मोठ्या उत्साहात स्वागत. चाळीसगावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रेचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. शहरातील नागरिक आणि विविध संस्थांनी यात्रेत मोठ्या संख्येने भाग घेतला. प्रमुख व्यक्ती आणि संस्थांचा सहभाग: धर्मभूषण बागुल, ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर, रामचंद्र भाऊ जाधव, देविदास भाऊ जाधव, गौतम भाऊ झालटे, रोशन भाऊ जाधव, संभा आप्पा जाधव, विजय नाना जाधव, स्वप्नील भाऊ जाधव, किरण भाऊ मोरे, संजय सोनवणे, मुकेश नेतकर, सोनालीताई लोखंडे, अध्यक्ष गौतम भाऊ जाधव, बबलू भाऊ जाधव, किरण मोरे, शरद जाधव, किरण भाऊ मांडे, मनोज भाऊ जाधव, प्रवीण रामचंद्र जाधव, अवधेश भाऊ बागुल, सागर निकम, अजय पवार, भैयासाहेब ब्राह्मणे, पत्रकार बबलू अहिरे, सोनूभाऊ अहिरे, विशाल भाऊ मांडे, संगम गवळे, नितीन जावराळे, किशोर जाधव, विष्णू जाधव, गोपाल भाऊ भालेराव, निखिल भाऊ घोडे, सचिन भाऊ जाधव, निलेश भाऊ जाधव, अशोक भाऊ जाधव, हेमराज भाऊ अहिरे, सम्राट सोनवणे, वर्धमान जाधव, सुजाता संघ, तरुण बौद्ध मंडळाचे सदस्य, भीमनगर मित्रमंडळाचे सदस्य, भीमशक्ती मित्रमंडळाचे सदस्य, सुवर्णाताई नगर, संविधान नगर, मातोश्री रमाई नगर, आनंदवाडी, पंचशील नगर, प्रबुद्ध नगर, मिलिंद नगर या भागातील रहिवासी. स्थळ आणि समारोप: छत्रपती शिवाजी महाराज चौकात अस्थिकलश संदेश यात्रेचं स्वागत करण्यात आले. मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आल्यानंतर समारोप झाला, जिथे सर्वांनी अस्थिकलशाचे दर्शन घेतले. बातमी संकलन किसनराव जोरवेकर, संपादक gramastha live. संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू आहिरे, चाळीसगाव.